आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना आहे. आर्थिक दुर्बल घटकांमधील महिलांच्या बँक खात्यात प्रतिमाह 1500 रुपये जमा होणार आहेत. 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर 17 ऑगस्ट रोजी हा निधी पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रसार माध्यमांद्वारे दिली होती. परंतु त्याआधीच पात्र महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याने महिला वर्गांमधून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. शिंदखेडा तालुक्यातही लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या आधीच मिळाल्याने शिंदखेडा शहर आणि तालुक्यातील महिलांनी आनंद व्यक्त केला आहे. पैसे मिळालेल्या महिलांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचे आभार व्यक्त करत आलेल्या पैशांनी साडी चोळी, मुलांसाठी खाऊ घेणार असल्याचं सांगितलं. परंतु या लाडक्या बहिणींनी राष्ट्रीयकृत बँकांमध्ये एकाच वेळी गर्दी केल्यामुळे बँक कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. बँक कर्मचाऱ्यांच्या काउंटरसमोर महिलांची गर्दी असल्यामुळे कर्मचाऱ्यांचे तोंड दिसणं अवघड झालंय. काही महिलांना पैसे मिळाले तर बाकी महिला फक्त खात्यात पैसे आले की नाही ते तपासण्यासाठी गर्दी करून आहेत. शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया या ठिकाणी लाईनीत नंबर मागे पुढे झाल्याने आपापसात वाद निर्माण होत आहेत. बँकेमध्ये आणि ATM जवळ सुरक्षा रक्षक नसल्याने नागरिकांची चांगलीच गैरसोय होत आहे. बँक प्रशासनाकडे सुरक्षा रक्षक विषयी तपास केला असता बँकेत सुरक्षा रक्षकांची पोस्ट खाली असल्याचे सांगितले. गर्दीतून महिलांना विचारणा केली असता काही महिलांचे खाते रिजेक्ट करण्यात आले असल्याचं कळतंय. ज्या महिलांचे 2 अकाउंट असतील अशा लाभार्थी महिलांची नावे रिजेक्ट करण्यात आली आहेत. अशा महिलांनी सुद्धा बँकेत गर्दी केली असल्याचं आढळून आलं. दैनंदिन व्यवहार करण्यासाठी आलेल्या ग्राहकांची गैरसोय होत असल्याचे दिसून आलं. तालुक्यातील चिमठाणे या ठिकाणी देखील महिलांनी बँकेमध्ये गर्दी केली असल्याचं वृत्त आहे. एकंदरीत पाहता उद्या दुसरा शनिवार, रविवार आणि सोमवारी रक्षाबंधन असल्यामुळे बँकेला सुट्टी आहे. त्यामुळे आज शुक्रवार रोजी महिलांनी बँकेमध्ये गर्दी केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रक्षाबंधनाच्या आधीच पहिला हप्ता रुपये 3000 मिळाल्याने सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. तर एकाच वेळी महिलांनी गर्दी केल्यामुळे दैनंदिन व्यवहार करणाऱ्या ग्राहकांची गैरसोय टाळण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
आज मुख्यमंत्रीच्या लाडकी बहीण योजना आज आम्हाला सगळ्यांना 3000 रुपये मिळाले.
त्याबद्दल धन्यवाद. रक्षाबंधन निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्या पैशाचे तुम्ही काय खर्च करणार आहे?
त्या पैशाचा आम्ही घरात मुलांना कपडे वगैरे, काही त्यांना शिक्षणमध्ये थोडंफार खर्च करूया, खायला घरात टाकूया. 3000 रुपये दिले कपडे त्याबद्दल.
तुम्ही स्वतःसाठी कसं खर्च करणार? स्वतः काय घेणार?
स्वतःसाठी आम्ही साडी वगैरे काही मुलांसाठी जास्त.
तुम्हाला काय वाटतं, पैसे दिल्यानंतर आनंद वाटतोय का?
आनंद वाटतोय.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.